थॅलेसेमिया हा एक अनुवंशिक रक्तविकार आहे. या व्हिडिओमध्ये आपण थॅलेसेमियाची कारणे, लक्षणे व त्यावर कुठल्या उपचार पद्धती उपलब्ध आहेत ह्याबद्दल अधिक जाणून घेऊया. थॅलेसेमिया हा एक अनुवंशिक रक्तविकार आहे. ह्यामध्ये रक्तातील लाल पेशींमधील हिमोग्लोबिन ह्या प्रोटीनचे उत्पादन नीट होत नाही. हिमोग्लोबिन हे रक्तातील ऑक्सिजन शरीराच्या विविध भागांमध्ये पोहोचवण्यासाठी अत्यंत महत्त्वाचे ठरते. थॅलेसेमियामध्ये हिमोग्लोबिनचे उत्पादन नीट न होत असल्यामुळे लाल रक्तपेशींची आयुर्मर्यादाही कमी होते. त्यामुळे अशा लोकांना वारंवार रक्त लावावे लागते. थॅलेसेमिया हा एक अनुवंशिक रक्तविकार आहे, म्हणजेच वंश परंपरागत आहे. ह्या विकारामुळे शरीरामध्ये हे हिमोग्लोबिन तयार करण्याच्या प्रक्रियेमध्ये दोष निर्माण होतो. आपल्या शरीरामध्ये हिमोग्लोबिन तयार करणारे दोन प्रकारचे जीन्स असतात. पहिल्या प्रकारचे म्हणजे अल्फा जीन्स आणि दुसऱ्या प्रकारचे म्हणजे बीटा जीन्स. जर का अल्फा जीन्समध्ये जर का दोष असतील तर त्याला अशा मुलांना अल्फा थॅलेसेमिया असा आजार होतो. जर का बीटा जीन्समध्ये जर का दोष असतील तर मुलांमध्ये बीटा थॅलेसेमिया हा आजार होतो. बीटा थॅलेसेमियाचे साधारणतः दोन प्रकार आहेत. ह्यामध्ये बीटा थॅलेसेमिया मायनर आणि बीटा थॅलेसेमिया मेजर असा आहे. अल्फा थॅलेसेमिया एक गंभीर स्वरूपाचा आजार आहे. ह्यामध्ये बहुतांश वेळा बाळ जन्माला यायच्या आधीच बाळाचे निधन झालेले असते. थॅलेसेमियाचा जेव्हा आपण विचार करतो तेव्हा महत्वाची कंडिशन किंवा अगदी कॉमनेस्ट म्हणजे हा बीटा थॅलेसेमिया असतो. ह्यामध्ये बीटा थॅलेसेमिया मायनर आणि बीटा थॅलेसेमिया मेजर असे वर्गीकरण करण्यात आलेले आहे. बाळ जेव्हा जन्माला येते, बाळाला पन्नास टक्के जीन्स हे आईकडून तसंच पन्नास टक्के जीन्स हे वडिलांकडून मिळत असतात. जर का आई किंवा वडील ह्यापैकी एक जर एकाला जर का थॅलेसेमिया झाला असेल आणि दुसरे जर का निरोगी असेल तर मुलांना बीटा थॅलेसेमिया मायनर असा आजार होतो. जर का आई आणि वडिलांमध्ये दोघांनाही जर का थॅलेसेमिया मायनर असेल, म्हणजे दोघांमध्येही जर का थॅलेसेमियाचे जीन्स असतील तर मुलांमध्ये थॅलेसेमिया मेजर हा आजार होतो. आपल्या शरीरामध्ये ऑक्सिजन वाहण्याचे काम हे हिमोग्लोबिन करते. थॅलेसेमियामध्ये जीन्सच्या दोषामुळे हिमोग्लोबिन तयार होण्यामध्ये दोष निर्माण होतो. त्यामुळे शरीरामध्ये ऑक्सिजन वाहण्याची क्षमता जी आहे ती कमी होते आणि हिमोग्लोबिनचे प्रमाणामध्ये हिमोग्लोबिन तयार होण्यामध्ये दोष असल्यामुळे तयार होणाऱ्या आरबीसीची हिमोलायसिसचे प्रमाण म्हणजेच आरबीसी नाश होण्याचे प्रमाणही अधिक वाढते. त्यामुळे ह्या मुलांमध्ये वारंवार रक्त चढवणे, त्यामुळे ह्या मुलांमध्ये हिमोग्लोबिनचे प्रमाण हे वारंवार घटणे आणि त्यामुळे मुलांना वारंवार रक्त चढवावे लागते. थॅलेसेमिया हा एक अनुवांशिक रक्तविकार आहे. शरीरामध्ये हिमोग्लोबिन हे ऑक्सिजन वाहण्याचे काम करते आणि थॅलेसेमियामध्ये हिमोग्लोबिनचे तयार होण्यामध्येच दोष निर्माण होतात. त्यामुळे शरीरामध्ये ऑक्सिजन वाहण्याची जी क्षमता आहे ती पूर्णपणे कमी होते. त्यामुळे आरबीसीचा घटण्याचे म्हणजेच आरबीसी नाश पावण्याचे म्हणजेच हिमोलायसिसचे प्रमाणही वाढते. अशा मुलांमध्ये हिमोग्लोबिनचे प्रमाण हे वरचेवर कमी होते. त्यामुळे मुलांना रक्त चढवावे लागते. तर ह्या थॅलेसेमियाची लक्षणे काय आहेत? जेव्हा आपण थॅलेसेमिया मायनरचा विचार करतो, आपण यापूर्वी सांगितल्याप्रमाणे थॅलेसेमिया मायनरमध्ये मुलांमध्ये लक्षणे ही फार गंभीर स्वरूपाची नसतात. त्यामुळे मुलांना ब्लड लावावेच लागेल किंवा वारंवार रक्त चढवावेच लागेल अशी काही कंडिशन नसते. पण जेव्हा थॅलेसेमिया मेजरचा विचार करतो, अशा मुलांमध्ये आई आणि वडिलांकडून दोना दोघांकडूनही जीन्समध्ये दोष असल्यामुळे ह्या मुलांमध्ये लक्षणे ही फार गंभीर स्वरूपाची असतात. ह्यामध्ये जेव्हा बाळ हे साधारण तीन ते सहा महिन्याचे असते, त्याच वेळा बाळामध्ये बाळाची त्वचा पांढरी दिसणे किंवा बाळाचे वजन न वाढणे, बाळ सारखे चिडचिड करणे, बाळ दूध पिताना बाळाला घाम येणे, बाळ सारखे आजारी पडणे ह्यासारख्या लक्षणे आपल्याला दिसून येतात. आणि ह्यावेळेला जर का आपण बाळाच्या रक्ताची तपासणी केली तर जेव्हा रक्त जेव्हा तपासलं तर काही कंडिशनमध्ये बाळाचे हिमोग्लोबिन ह्या वयामध्ये सहा किंवा चार अशा मात्रांमध्ये दिसून येते. मुलांमध्ये जर का बीटा थॅलेसेमिया असेल तर त्याचा एकंदरीत परिणाम त्यांच्या शारीरिक आणि मानसिक वाढीवरही होतो आणि हिमोलायसिस वाढल्यामुळे शरीरामधल्या यकृताचे तसेच प्लिहाचे आकारही वाढतो. तसेच कार्यक्षमता बिघडल्यामुळे शरीरामध्ये असलेल्या प्लिहाची तसेच यकृताचे आकारही वाढतो. थॅलेसेमिया असलेल्या मुलांमध्ये हिमोग्लोबिनचे प्रमाण हे सतत कमी होत असल्यामुळे मुलांची रोगप्रतिकारक क्षमता ही कमी होते. त्यामुळे मुले आजारी पडणे किंवा त्यांना आजारांचे संक्रमण होणे ह्यासारख्या समस्या उद्भवू शकतात. थॅलेसेमियामध्ये मुलांच्या चेहऱ्याची जी हाडे आहेत त्याची वाढ होऊन त्या मुलांच्या चेहऱ्यामध्येही दोष दिसू लागतात. थॅलेसेमियाचे निदान करण्यासाठी काही रक्त चाचण्या वापरल्या जातात. यामध्ये प्रामुख्याने सीबीसी म्हणजेच कम्प्लीट ब्लड काउंट ह्याचा समावेश होतो. ह्यामध्ये रक्तातील लाल पेशींची संख्या तसेच त्यांच्यामध्ये काही ॲबनॉर्मॅलिटीज आहेत का हे समजले जाते. दुसरी महत्वाची चाचणी म्हणजे एच बी इलेक्ट्रोफोरेसिस. ह्यामध्ये आपल्याला प्रामुख्याने बाळाला थॅलेसेमिया आहे का हे अगदी अधिक चांगल्या प्रकारे समजू शकते. जर आईला थॅलेसेमिया असेल किंवा वडिलांना थॅलेसेमिया असेल तर गर्भावस्थेमध्ये असताना आपण ॲम्निओसेंटेसिस ह्यासारख्या विविध चाचण्यांचा समावेश करू शकतो. जेनेटिक स्टडी ही एक ही एक अत्यंत महत्वाची थॅलेसेमियाची तपासणी आहे. ह्याबरोबरच मुलांना योग्य तो पोषक आणि लोहयुक्त आहार दिला पाहिजे. थॅलेसेमियाच्या उपचार पद्धतीमध्ये एक अत्यंत प्रभावी अशी उपचार पद्धती म्हणजे बोन मॅरो ट्रान्सप्लांटेशन. ह्यामध्ये आपल्या घरातील व्यक्ती किंवा ज्याच्याशी आपला बोन मॅरो जोडला असेल अशा व्यक्तीचा बोन मॅरो ट्रान्सप्लांट करूनही थॅलेसेमिया मेजरचा उपचार केला जाऊ शकतो. आपण आता थॅलेसेमियाच्या उपचार पद्धतीबद्दल अधिक जाणून घेऊया. थॅलेसेमियाचे उपचार हे व्यक्तीच्या आजाराच्या तीव्रतेनुसार ठरवले जातात. थॅलेसेमिया मायनर असलेल्या रुग्णांना सामान्यतः उपचारांची आवश्यकता नसते, परंतु थॅलेसेमिया मेजर असलेल्या रुग्णांना मात्र उपचारांची आवश्यकता असते. थॅलेसेमिया मेजर असलेल्या रुग्णांमध्ये हेमोलायसिसचे ॲबनॉर्मल हिमोग्लोबिनच्या प्रोडक्शनमुळे हेमोलायसिसचे प्रमाण म्हणजेच लाल रक्तपेशी नाश होण्याचे प्रमाण हे अधिक असते. त्यामुळे मुलांमध्ये हिमोग्लोबिनचे प्रमाण हे घटत असते. अशा रुग्णांना वारंवार रक्त चढवावे लागते आणि त्यामुळे ते हिमोग्लोबिनचे प्रमाण हे नॉर्मल रेंजमध्ये आपण ठेवू शकतो. पण वारंवार रक्त चढवल्यामुळे शरीरामध्ये लोहाचे प्रमाण हे वाढते आणि त्याचे डिपोजिशन हे यकृत, ब्रेन अशा विविध शरीराच्या भागांमध्ये व्हायला चालू लागते. थॅलेसेमियाचे मॅनेजमेंट करताना म्हणजेच ह्याचे उपचार करताना आपण सतत तपासण्या, योग्य तो आहार आणि डॉक्टरांच्या मार्गदर्शनानुसार ब्लड ट्रान्सफ्युजन ह्यावर अवलंबून असते.
थॅलेसेमिया हा रुग्णांच्या आरोग्यावर तसेच त्यांच्या मानसिक आणि शारीरिक वाढीवरही परिणाम करतो. त्यामुळे अशा मुलांना भावनिक आणि मानसिक समर्थ देणे त्यामुळे अशा मुलांना भावनिक आणि मानसिक आधार देणे तितकेच महत्त्वाचे ठरते. थॅलेसेमिया हा एक अनुवंशिक रक्तविकार आहे. त्यामुळे तो टाळता येणे जरी अशक्य असेल तरी आपण काही प्रतिबंधात्मक उपाय ह्यावर करू शकतो. ह्यामध्ये लग्नाच्या आधी रक्ताच्या विविध चाचण्या करणे, तसेच गर्भधारणेदरम्यान आईचे रक्तगट तपासून घेणे, त्याच्यामध्ये प्रिनाटल ॲम्निओसेंटेसिस ह्यासारख्या विविध चाचण्यांचा समावेश होतो. ह्यासारख्या चाचण्या करून आपण होणाऱ्या आईवडिलांना योग्य तो सल्ला देऊ शकतो. थॅलेसेमिया हा एक गंभीर स्वरूपाचा आजार आहे. ह्यामध्ये योग्य तो आहार तसेच योग्य तो मार्गदर्शन आणि नियमित तपासण्या ह्यामुळे आपण थॅलेसेमिया असलेल्या रुग्णाचे आयुष्य सुधारू शकतो. परिणामी लोहाच्या डिपॉझिशनमुळे शरीराच्या विविध भागावर आपल्याला त्याचे दुष्परिणाम दिसायला लागतात. त्यामुळे थॅलेसेमिया असलेल्या मुलांना जर का दीर्घकाळापासून रक्त लावावे लागत असेल, तसेच त्यांच्या शरीरामध्ये जर का लोहाचे प्रमाण हे नॉर्मलपेक्षा जास्त असेल तर त्यांना लोहाची मात्रा कमी करण्यासाठी औषधेही दिली जातात. हा व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि नवीन व्हिडिओच्या नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन दाबा.